मी सध्या आहे सॅन फ्रान्सिस्को बे एरियामध्ये. आज मी जेवायला केलं होतं स्पॅगेटी नेपोलिनाटा, आपल्या मराठी पद्धतीचं. आणि नंतर लहर आली की काहीतरी बाहेर जाऊन खायचं आहे. सो या सगळ्यांनी ठरवलं की आपण melomelo खायला जाऊया. आता melomelo म्हणजे काय, तर कोकोनट जेलीपासनं ते काहीतरी बनवतात, पण खायला छान असतं, चायनीज असतं, खायला छान लागतं. सो मला आवडतं कोकोनट जेली आणि मँगोचं कॉम्बिनेशन. पण तिथे अरवी का अरबी त्याचं कॉम्बिनेशन असतं. नुसतंच कोकोनट जेली दोन प्रकारचे एकावर एक तसं पण असतं. एकामध्ये रोज आणि असं काय काय वेगवेगळी कॉम्बिनेशन असतात. पण सर्वात बेस्ट आहे कोकोनट मँगो. सो चौघांनी चार प्रकारच्या गोष्टी घेतल्या, पण सर्वात बेस्ट कोकोनट मँगोच आहे, आवडलं मला. आणि प्रत्येक ठीक गोष्ट टेस्ट केल्यावरती मी ते एन्जॉय तर नक्की केलं, पण माझं लक्ष होतं त्याच्या बरण्यांवरती. ह्या बरण्या इतक्या मस्त आहेत ना की याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, चिंचेची चटणी भेळेसाठी किंवा असं चटण्या ज्या भारतातनं आणल्या आहेत त्या वगैरे ठेवायला एकदम मस्त आहे. आणि मी खुश झाले की चला एकदम चार काचेच्या बरण्या मिळाल्या.